जे अंतर जे सुखदुःख भोगतोय ना, याला प्रपंच म्हणलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुकोबाराय सांगतायत, आज संसार सुफळ झाला गे माये आणि देखले पाय विठोबाचे. महाराज, संसार सुखाचं होईल यात तीळ मात्र शंका नाही, पण कधी आम्ही भगवंताच्या दारामध्ये आपण त्या भगवंताचं चिंतन केलं तरच महाराज. हो, भगवंताची सेवा केली पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, तरच तुम्ही आम्ही आपला संसार सुद्धा सुखाचा होईल. संसार म्हणजे नुसता हा लौकिकाच्या बाजारातला संसार नाही, हत्ती घोडे याचा संसार नाही महाराज. जन्माला येताना जे होणारं दुःख आहे ना, त्या दुःखामध्ये सुख होईल महाराज, सुख होईल दुःखाचे. कारण आयुष्यामध्ये सुख हे क्षणिक आहे. तुम्हा आम्हाला दिसतं नाही सुख, हे सुख मात्र तुम्ही आम्ही हो सोंगाच्या बाजारामध्ये तुम्ही आम्ही हे सुख पाहतोय. कोण म्हणेल मला ऐश्वर्य परिपूर्ण आहे महाराज, बँकेत बॅलन्स भरपूर आहे माझा, पण महाराज शुगरची गोळी खावी लागते महाराज, किती दुःख आहे. हा, बँकेमध्ये भरपूर पैसा आहे, शेतीवाडी भरपूर आहे, नाती गोती आहे, घर बंगला सगळ्या गोष्टी आहेत महाराज, पण झोपीची गोळी घ्यावी लागती, मग तेव्हा झोप येते. आहे सुख? या जगताच्या पाठीवरती कोणी सुख नाही. जरी मी कंबर बांधून सांगत असलो तरी सुद्धा सुखी नाही महाराज. कारण ज्ञानोबरायांची ओवी सांगून जातो, सुख म्हणजे देव आणि देव म्हणजे सुख, किंबहुना सोय जीव आत्मयाचल आहे आणि ते तजे होय तया नाम सुख. ह्याच्यापेक्षा सुख कोण नाही. सुख म्हणजे देव आणि ते सुख तुम्हा मला अविनाश असणारं सुख जर प्राप्त करायचं असेल तर भगवंताशिवाय दुसरं कोणतं साधन नाही. याला तुकोबरायांनी पुरावा दिला, आपुला तो एक देव
करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे,
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.
भाई बाप, कधीतरी आम्ही संतांचे प्रमाण थोडस डोळ्याखालनं जरी घातलं तरी पुष्कळ झालं महाराज. माझ्या साधू संत, माझ्या ज्ञानोबरायांनी, माझ्या नामदेवरायांनी तुम्हा आम्हाला पत्ता सांगितला महाराज. या जगताच्या पाठीवरती माझ्या तुकोबरायांना जाऊन 375 वर्ष होतात महाराज. येणारा तुकोबरायांचा बीजेचा उत्सव 375 वर्ष झाले तुकोबरायांना जाऊन. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्या, सकळाशी सांगा विनंती. 375 वर्ष झाले महाराज माझ्या तुकोबारायांनी सांगितलं, तेने विना जीवा सुख नव्हे. खऱ्या अर्थानं संसारामध्ये सुख आहे का? सुख जर प्राप्त करायचं असेल या जीवानं भगवंताला, गोड अशा भगवंताला शरण जाणं गरजेचं आहे. ऐका, का शरण जायचं याचं कारण सांगून जातो महाराज. माऊली महावैष्णव श्रीमंत जगतवंद्य संत श्रेष्ठ तुकोबाराय आपल्या अवलोकलिकच्या अभंगामधून या जगाला एक सुंदर असं मार्गदर्शन करतात. काहींना मार्गदर्शन करण्याची इच्छा असते, पण काहींना हित कळतं, परंतु मार्गदर्शन करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नसते. परंतु जगद्गुरु तुकोबाराय यांच्या ठिकाणी जगताचे हित कशात आहे ती कळण्याची क्षमताही आहे, ताकदही आहे. म्हणून या अभंगामधून तुम्हा आम्हाला वाट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंडळी, जीवनामध्ये थोडंसं हे वाक्य लक्षात ठेवा. या कलियुगामध्ये, या धावपळीच्या युगामध्ये वाट दाखवणारे थोडकेच आहेत, पण वाट लावणारे पुष्कळ आहेत महाराज. या जगताच्या पाठीवरती वाट दाखवणारे थोडकेच आहेत, पण वाट लावणारे पुष्कळ आहेत. वाट लावणारे अनेक मार्ग आहेत महाराज. प्रत्येक गलीच्या चौकामध्ये, प्रत्येक रस्त्याच्या चौकामध्ये जी दुकाने होती ती दुकाने घरात येऊन बसली. ज्या घरामध्ये मनुष्याचं जीवन परिपूर्ण व्हावं, ज्या घरामध्ये मनुष्यानं पावित्र्यानं वागावं महाराज, ज्या कुटुंबामध्ये आपण राहतो ना त्या कुटुंबामध्ये सुद्धा पावित्र्यानं राहत नाही महाराज. आपण त्या कुटुंबामध्ये सुद्धा तुम्ही आम्ही राहत असताना सुद्धा पावित्र्यानं वागावं, तिथे सुद्धा तुम्ही आम्ही अपवित्र वागू लागतो. आणि तेव्हा त्या काळाच्या युगामध्ये त्या मनुष्याला मार्गदर्शन करायला कोणीही नसतं. त्यावेळी संतांची अत्यंत निकट अवस्था आहे. विठ्ठल विठ्ठल.
अशा अनेक उदाहरणं आहेत. त्यातलं एक छोटस उदाहरण सांगून जातो. आमच्या सांगली जिल्ह्यातली बातमी आहे महाराज. 16 मे 2023 ची बातमी आहे महाराज. जुनी झाली बातमी, पण फक्त मला एक वाक्य सांगायचं आहे, जास्त विषय त्याच्यामध्ये मी मांडत नाही. ज्या कुटुंबामध्ये आपण राहतो ना त्या कुटुंबामध्ये सुद्धा तुमचं आमचं जीवन परिपूर्ण होत नाही. का तर त्याही कुळामध्ये तुम्ही आम्ही अपवित्र वागू लागतो. या शब्दावरती मला फक्त बोलायचं आहे. विषय असा आहे, 16 वर्षाचा एकुलता एक मुलगा आहे महाराज. वर्तमान पेपरमध्ये छोटीशी बातमी होती, आई वडिलांनी दुसऱ्याच्या शेतामध्ये काबाड कष्ट करावं दिवसा. आज मला सांगा, आई वडील कुणासाठी करतात? लेकरा बाळांच्यासाठी ना. लेकुराचे हित मातेच्या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती, तुका म्हणे पोटीचे बाळ माझी पुरवावी. लेकरू जरी बोबडं बोलू लागलं तर आईला कौतुक वाटतं. जैसा मायबापांचा स्वभाव, अपत्य बोलू जरी बोबडी वाचा तरी अधिकतयांचा संतोषात. ही माझी भाषा माझ्या ज्ञानोबारायांची आहे महाराज. हो, इतका कळवळा तो अंतकरणामध्ये. 16 वर्षाचा एकुलता एक मुलगा आहे महाराज. नुकतंच बहिणीचं लग्न झालं. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये वडील काबाड कष्ट करतात, आता मुलीचं लग्न करायचं म्हणलं तर खूप खडतर माझा प्रवास आहे. पण आत्ताच्या कलियुगामध्ये थोडासा जरा विचार केला तर मुलं भरपूर आहेत, पण मुले थोड्याशा, पण आता समान झालेलं आहे, पण तरी सुद्धा आम्ही थोडीशी अपेक्षा ठेवतो महाराज. ऐका, त्याच्यावरती मला विषय मांडायचा नाही, हे प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याच्यावरती विषय मांडायचा नाही. ऐका, त्याच्याही पुढे जर वर्णन करायचं म्हणलं तर त्या ठिकाणी नुकतंच मुलीचं लग्न झालं महाराज. दुसऱ्याच्या शेतामध्ये काबाड कष्ट करून आई वडिलांनी मुलीचं सुंदर असं लग्न सोहळा संपन्न झाला.
लायला लय पकडायला लाग.
हा 16 वर्षाचा एकुलता एक मुलगा 10वीची परीक्षा दिली, मित्रमंडळीच्या सानिध्यामध्ये आलो.
शांत बस.
म्हणून लेकरांच्या वरती आपलं संगोपन पाहिजे, लेकरांच्या वरती आपलं योग्य संस्कार पाहिजेत, लेकरांच्या वरती योग्य महाराज लेकरू 7-8 वाजेपर्यंत घरामध्ये आपलं आलं पाहिजे. 7 वाजता कितीही मोठा मुलगा झाला महाराज, या घरी कधी योगायोगानं आला, तासगावमध्ये आला तरी या आमच्या कुटुंबामध्ये महाराज 7 वाजले की आमच्या घरातली सगळी मंडळी हरिपाठ वाचन करतात महाराज.
लॉक कर, लॉक कर.
कधी आम्ही हरिपाठाचं, मला सांगा, आता विषय खूप मोठा होतोय, मी विषयांतर होतोय महाराज, मी सांगत नाही, कारण आणि स्तुती सांगूच नाही.
बघ, ऐक ऐक. थांबा काय. टेकवा झाला ना.
पण एक सांगू का, आपल्या कुटुंबामध्ये संध्याकाळी एक कितीही मोठं ऑफिस असलं तर आपल्या मायाजाळामध्ये आपण संध्याकाळच्या वेळेला आपल्या पत्नीला, आपल्या मुलाबाळांना, आई वडिलांना घेऊन, भाऊ असेल तर भावांना घेऊन जेवण एक वेळ तर संध्याकाळी करावं महाराज. ह्याच्यापेक्षा दुसरा परमार्थ नाही महाराज. एकमेकाचे महाराज विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म, भेद निघून गेला महाराज.
रामायण तीच शिकवतं, महाभारत काय शिकवतं? या गोष्टी आहेत महाराज. भावार्थ रामायण काय शिकवतं महाराज? मी जास्त विषय देत नाही मांडत, पण सांगून जातो सर. थोरला भाऊ असेल तर त्यानं सहन करायला शिकावं, धाकटा भाऊ असेल तर त्यानं माफ करायला शिकावं. थोरली जाव असेल तर सहन करायला शिकावं, धाकटी जाव असेल तर माफ करायला शिकावं. जावा जावांचं प्रेम, भावा भावांचं प्रेम बघून ना आपल्या कुटुंबातले आई वडील 10 वर्ष बिना औषध पाण्याचे जीवन आनंदाने जीवन जगू शकतात. हो महाराज, ह्याच्यापेक्षा दुसरं काही नाही. विचार एकच आहे महाराज. ज्या वेळेला थोरला भाऊ असेल ना त्यांना रामाकडे बघावं आणि धाकटा भाऊ असेल त्यांना लक्ष्मणाकडे बघावं. रामायण शिकवलं बास, सगळं रामायण वाचायची गरज नाही महाराज. हो, आणि जी पत्नी अर्धांगी आहे ना तिनं सीतामातेकडे बघावं महाराज. नुसतं देवाच्या पाया पडून जायचं नाही महाराज, सीतेमातेचं दर्शन घेऊन जायचं नाही, त्यानं तिच्याकडे पाहावं. का तर 14 वर्ष वनवास काही संबंध नसताना सुद्धा माझे पती 14 वर्ष वनवास भोगायला जातात, म्हणून त्याच्याबरोबर आयुष्यभर 14 वर्ष वनवास भोगण्याकरता सीतामाता रानावनामध्ये गेली महाराज. हे याचं कारण का महाराज? स्वतःचा पती आहे आणि भावाबरोबर स्वतःच्या पत्नीला मागं टाकलं सुमित्राला. सुमित्राच का लक्ष्मणाची पत्नी, बरोबर ना? उर्मिला, हा उर्मिला महाराज ज्या वेळेला शेषाचे अवतार असणारे माझे लक्ष्मण महाराज, शेष अवतार असणारे माझे लक्ष्मण, उर्मिलाचा एक शब्द न ऐकता, मी असं सांगणार नाही बायकोचं ऐकावंच बरं का, नाही तर तुम्ही म्हणशील बुवा हे काय सांगा लागला, पण बायकोचं काय ऐकावं हे त्याचं उदाहरण सांगून जातो. कारण आतापर्यंत जी अर्धांगी आपल्या पाठीमागं आहे ना महाराज, तिचंही खूप मोठं पुण्य आहे, तिचाही आदर करावा याचा थोडा विचार करून सांगेन. उर्मिला सांगितलं थांब, माझा भाऊ 14 वर्ष वनवास भोगतोय, खांदाला खांदा देऊन 14 वर्ष माझ्या लक्ष्मणानं भोगला. विठाला विठाला.
झाला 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 विठाला विठाला विठाला.
म्हणून जीवन जगत असताना माईबाप खऱ्या अर्थानं जर विचार केला त्या कुटुंबामध्ये तुम्ही आम्ही राहत असतो. माझं उदाहरण सांगून जातो. 16 वर्षाचा मुलगा आहे महाराज, आणि त्या जीवनामध्ये त्याला लाकडी बॅट आणायची होती. आईला सांगतोय, आई मला 400 रुपये दे. आई म्हणते, बाळा घरामध्ये 100 रुपये सुद्धा नाही. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आम्ही दिवसभर कामावर कष्ट करतोय ना, त्या शेतकऱ्याचे अजून 3 दिवस बाकी आहेत कामाचे. तो शेतकरी काही लगेच पगार देणार नाही. तो म्हणतो काही कर, उसने कुणाकडे घे, पण मला आजच्या आज मला 400 रुपये पाहिजेत, आमच्या मित्रांनी सांगितलेलं आहे, काही कर. पण आई नाही म्हणू लागली, लेकरू सांगू लागलं, नाही ग आई मला पाहिजेत. रागाच्या भरामध्ये लेकरू निघून गेलं.
दादा नाही आले का?
रात्रीचे 8, 8:30, 9 वाजले.
कुठं?
दुसऱ्याच्या शेतामध्ये काबड कष्ट करून आई शरीर कंटाळलेलं होतं, बाबांचं शरीर कंटाळलेलं होतं. संध्याकाळी आले, सुंदर स्वयंपाक केलेला होता. लेकरू येईल परत जेवायला म्हणून 3 ताटं तयार ठेवले. महाराज लेकरू उपाशी आहे, आईला घास उतरेल का महाराज?
लाईव्ह बंद करू का?
अंतकरणामध्ये तो जिव्हाळा आहे महाराज, प्रेम असतं महाराज.
हम्म?
वडिलाला जेवढं लागेल तेवढं वडिलांनी सेवन केलं, अंग जमिनीवरती टाकलं, शांत झोपी गेले.